नमो नमो जगन्नाय नमो जगद्गुरुवे नमो व्यंकटेशाय महासिद्धनाय नमो चारुविक्रमाय नमो रुद्राय नमो भूतकाय स्थाने नमो नमो वायुपुत्राय नमो पुरुषे नमो नमो देवाय नमो महादेवाय नमो सरस्वते नमो नमो अपवरप्रदाय नमो अनंताय नमो तारकाय परमेश्वराय नमो. देवऋषींची स्तुती.
भाविकांनो, जय मल्हार. आज आपण श्री क्षेत्र नेवासा म्हाळसा माहेर खंडेरायाचं मंदिर या ठिकाणी आलो आहोत आणि श्री मल्हारी मार्तंड खंडेरायाची आपल्याला फक्त वांगीसट हेच माहिती आहे, परंतु लक्षात ठेवा, देव दीपावली, देव दीपावली म्हणजेच मार्गशीर्ष प्रतिपदा पासून ती सहा दिवस चंपाषष्ठी असते. या सहा दिवसामध्ये श्री मल्हारी मार्तंड खंडेरायानं मणी आणि मल्ल्यासुराचा वध केला, सहा दिवस युद्ध केलं. या सहा दिवसाच्या युद्धामध्ये देवानं कोणतंही अन्न पाणी घेतलं नाही, म्हणून हे सहा दिवसाचं नवरात्र झालं श्री मल्हारी मार्तंड खंडेरायाचं. आणि म्हणून आपण सहा दिवस उपवास करतो. बऱ्याच लोकांना जगदंबा देवीचं नवरात्र माहिती आहे, अश्विन शुक्ल प्रतिपदेचं, विजयदशमी माहिती आहे, परंतु देवाचा नवरात्र माहिती नाही. म्हणून आपण हा व्हिडिओ बनवतोय की मार्गशीर्ष प्रतिपदा देव दीपावली ते चंपाषष्ठीपर्यंत जो सहा दिवसाचा काळ असतो ही मल्हारी मार्तंडाचं नवरात्र आहे. हे तुम्ही जीवनामध्ये उपासना करा आणि जीवनामध्ये आनंद मिळवा. आपलं कुलदैवत आहे श्री मल्हारी मार्तंड खंडेराया. प्रत्येकाला सुख समाधान धन ऐश्वर सुखात देतो. ज्या देवाचं नाव घेतल्यानंतर आपलं दुःख हरतं, असा मल्हारी मार्तंड खंडेराया यांचा उपासना करा आणि जीवनामध्ये आनंद मिळवा. म्हणून ही चंपाषष्ठी नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं मी हरिभक्त परायण शिवशाहीर सुनील महाराज चिंचोलीकर आपणास ही माहिती देऊ इच्छितो. सर्वांना सप्रेम जय मल्हार. सदानंदाचा येळकोट.